देणं गरजेचं आहे मायबाप हो. आपल्या या नगरीमध्ये, छोटूशा नगरीमध्ये आणि एवढं थाटामाटाने घर बांधून आमचे प्रभाकर रामचंद्र नागरे आणि त्यांनी एवढं मोठं थाटामाटानं घर बांधून आज मायबाप त्या घराची वास्तुशांती ह्या निमित्तानं आमचे भगवान महाराज सांगळे रामायणाचार्य, भगवान महाराज सांगळे रामायणाचार्य यांच्याकडून मायबाप हो निवेदन आहे माझ्या पामराकड ह्याची कीर्तन रूपी सेवा आलेली आहे. म्हणून ही तुमच्या नगरीमध्ये माझी दुसरी सेवा आहे. पहिली एक सेवा तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल आठवत, म्हणून सप्त्याहातील पहिल्या दिवसाची सेवा आजोरशीच्या माझ्याकडे होती आणि ह्या निमित्तानं आज ही एक सेवा वास्तुशांती निमित्तानं ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. म्हणून तुमच्या सर्व कार्यकर्ते, आमची भजनी मंडळ, ज्यांचा आवाज महाराष्ट्रभर नाही मायबाबो जगभर ज्यांचा काकडा प्रसिद्ध आहे, ते असे डिगाराम बाबा आज माझ्या सेवेकरता हजर आहेत. त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. एकदा टाळ्या वाजवा मायबाबो. आमचे इनेकरी बाबा ब्राह्मणवाडा सुखदेव आनंद, हे आता थोडस आमचा परिचय झाला. महाराज म्हणले जिथं कीर्तन असेल तिथं आमंत्रणाचं जावावा, तीन जाग्यावर आमंत्रण नसलं तरी जावावा, तीन जाग्यावर. म्हणून त्यांनी सांगितलं महाराज मला खूप कीर्तनाची आवड आहे, आज मी सुद्धा कीर्तन श्रवण करण्याकरता आणि इनाई घेण्याकरता गाणारे दोन तीन त्यांच्याकडे पदे तेही सुद्धा हजर आहेत. आमचे बुवा बुवा पण
तुकाराम बुवा.
देमगुंडे तुकाराम तुक
शिंकड्याला आलतो ना महाराजाबरोबर, पण नाव सांगा
तुकारामजी तुकारामजी देमगुंडे देमगुंडे.
आमच्या भागाकडे काय तुकारामजी देवळे हे सुद्धा आमच्या भागाकडे आलेले, त्यांच्याही चरणी महाराजाबरोबर सतत राहतात, तेही आज कीर्तनाकरता हजर आहे. महाराज आपले विलास महाराज धारकर ते माझे मो नाव घेतात का नाही रुसचाल बाबा.